म्हणून काम करतो आत्ता मी नाई ठाकरे स्टेडियमात स्पेटिंग हॉल जो आहे निगडीतला इथे जिल्हास्तरीय ताटिंग स्पर्धा सुरू आहेत ह्या स्पर्धेतले जे खेळाडू आहेत जे गोल्ड मेडल ज्यांना मिळेल ते खेळाडू नाशिकला सोळा सहा अठरा एकोणीस वीस जुलै रोजी ज्या राज्यस्तरीय स्पर्धा आहेत त्या स्पर्धेत पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करतील ह्या स्पर्धेमध्ये एकूण आत्ता अडीचशे ते पावणेतीनशे प्ले प्लेयर्स सहभागी झाले त्याच्यामध्ये बारा सबज्युनियरच्या मुलांच्या बारा कॅटेगरी आणि मुलींच्या बारा कॅटेगरीमध्ये स्पर्धा होती त्याचबरोबर तीनशेच्या सोळा कॅटेगरी आहेत हा पूर्ण संघ पुण्याचा जवळजवळ पन्नास जणांचा संघ नाशिकच्या स्पर्धेमध्ये पुण्याचं नेतृत्व करेल आमची जी संघटना आहे त्याला तायकॉन्डो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांची मान्यता आहे आणि त्या असोसिएशन ऑफ महाराष्ट्र इंडिया तायकवान्डो जी आमची वरिष्ठ ता राष्ट्रीय तायकोंडो संघटना आहे त्याची मान्यता आहे आणि त्या इंडिया टायकोंदोला जागतिक टायकोंदो महासंघ आहे त्याची मान्यता आहे आणि त्याच्या अंडर त्या स्पर्धा होत आहेत आत्ता ज्या ज्या ह्या इंडिया टायकोंडोच्या अंडर ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धा म्हणजे ऑलिम्पिकचा मार्ग आहे दुसऱ्या भारतामध्ये कुठल्याही संघटनेला कुठली मान्यता नसून ज्यांना कोणाला ऑलिम्पिकमध्ये जायचं